नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे शहरातल्या आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी घेऊन आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. ठाण्यातील हा यू टर्न जो कॅडबरी सिग्नलच्या जवळ आहे तो अपघाताचा स्पॉट ठरतोय की काय अशी परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे. आपण बघू शकतो जानेवारी महिन्यातली ही दुसरी घटना म्हणावी लागेल. यू टर्न मारताना आपण बघू शकतो अंदाज चुकल्याने पुन्हा एकदा या ठिकाणी कंटेनर जो आहे तो पलटी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात या परिसरात वाहतूक कोंडी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि ही अत्यंत धक्कादायक घटना जी आहे ती ठाणे शहरातल्या आताच्या घडीची म्हणावं लागेल. आणि या अपघातामुळे आपण जर बघितलं तर रस्त्याच्या दुतर्फा म्हणजे डावीकडेही आणि येथेही मोठ्या प्रमाणात जे आहे ते पाठीमागे वाहतूक कोंडी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि जानेवारी महिन्यातलीच ही दुसरी घटना आहे. ड्रायव्हर आपण बघू शकतो त्या साईडला बसलेला आहे, त्याला हा अंदाज चुकल्यामुळे युटर्न मारताना आपण बघू शकतो ही धक्कादायक घटना जी आहे ती घडलेली आहे. वाहतूक विभाग असेल, पोलीस असेल, ठाणे महानगरपालिकेचे अतिक्रमण सॉरी माफ करा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी असतील, सगळे इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि आता आपण बघू शकतो येथून गाड्या ज्या आहेत हळूहळू पुढे जायला सुरुवात झालेली आहे. आणि ही अत्यंत धक्कादायक घटना जी आहे ती कॅडबरी सिग्नल जवळ घडलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या घटनेनंतर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचं दृश्य झालेलं आपल्याला पाहायला मिळते आणि मोठ्या प्रमाणात या ट्रकमधून ऑइलही येथे सांडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर हा ट्रक जो आहे तो येथून बाजूला करण्यासाठी युद्ध पातळीवरती प्रयत्न जे आहेत ते केले जातात, आपण बघू शकतो. आणि ही वारंवार या ठिकाणी जे आहे ते ट्रक पलटी होत असल्यामुळे हा स्पॉट आता अपघाताचा केंद्रबिंदू ठरतो की काय अशी परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे. आणि अगदी आपण बघू शकतो महत्वाची वेळ आहे, मोठ्या प्रमाणात शाळा कॉलेजेसला जाणारे विद्यार्थी असतील, नोकरी धंद्यावरती जाणारे कर्मचारी असतील, यांची ही वेळ आहे. आणि त्याचमुळे आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये वाहतूक कोंडीची ही परिस्थिती उद्भवताना आपल्याला पाहायला मिळते. आणि हा खूप मोठा टास्क जो आहे तो असणार आहे वाहतूक विभागाच्या समोर. आणि आता वाहतूक विभागाच्या माध्यमातून हा ट्रक येथून हटविण्यासाठी जे आहे ते युद्ध पातळीवरती प्रयत्न केले जात आहेत. ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही सगळी दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. खरं तर वारंवार याच परिसरामध्ये जे आहे ते अपघात होत असतात आणि हा युटर्न मारताना जे आहे ते ड्रायव्हरचा अंदाज चुकतो अशी परिस्थिती जी आहे ती यापूर्वीही उद्भवलेली आपण पाहिली होती. आणि आताही आपण बघू शकतो ट्रक येथे पलटी झाल्यामुळे भयानक अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. वाहतूक कोंडीचं दृश्य आपल्याला पाहायला मिळेल आणि आता हा ट्रक येथून हटविण्यासाठी युद्ध पातळीवरती प्रयत्न जे आहेत ते करण्यात येतात आणि ही सगळी अत्यंत महत्वपूर्ण अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. हा यू टर्न मारताना ड्रायव्हरचा अंदाज जो आहे तो चुकतो आणि गाडी येथे पलटी होते आणि अशी घटना जी आहे ती ही पहिली घटना नाहीये. वारंवार या ठिकाणी ट्रक जो आहे तो अशा स्वरूपात जो आहे तो पलटी झालेला आपण पाहिलं, अनुभवलं आणि आता बघू शकतो आपण पुन्हा एकदा हा अपघात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. जो ट्रक होता तो आता सरळ करून तो बाजूला करण्यात येतोय आणि हा ट्रक रस्त्याच्या मधोमध जो थांबलेला आहे तो बाजूला करून हा रस्ता जो आहे तो मोकळा केला जातोय. आपण बघू शकतो अत्यंत धक्कादायक ही घटना जी आहे ती आताच्या घडीची म्हणावं लागेल. ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही सगळी अपडेट आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. हा अंदाज चुकल्यामुळे गाडी येथे पलटी झाला होता आणि आता हा ट्रक सरळ करण्यात जे आहे ते वाहतूक विभागाला यश आलेलं आहे. आता वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी आपण बघू शकतो हा ट्रक सरळ केल्यानंतर इथून हटविला जातोय आणि ठाणे शहरातली ही सगळ्यात मोठी डोकेदुखी म्हणावं लागेल. हा यू टर्न जो आहे तो ठाणेकरांसाठी डोकेदुखी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. ट्रक आता सरळ करण्यात आलेला आहे, परंतु कंटेनर येथे पडलेला आहे, तोही आता बाजूला करून ही वाहतूक कोंडी येथून क्लिअर करून मोठ्या प्रमाणात जाते हा रस्ता मोकळा करण्याचं आवाहन आता वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या समोर आहे. आणि ऑइल जे सांडलंय तिथे बघू शकतो आपण आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी त्यांच्या माध्यमातून रेती टाकण्यात आलेली आहे, जेणेकरून इथून ज्या गाड्या जातील त्या स्लिप होऊ नये यासाठी जी आहे ती काळजी घेतली जाते. आणि आता आपण बघू शकतो ट्रक येथून उभा केल्याच्या नंतर वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी वाहतूक विभागाचे कर्मचारी युद्ध पातळीवरती प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतात. बोला बोला लवकर बोला, अर्जंट आहे का? जमा करा जमा करा जमा करा.
आता ट्रक सरळ करून येथे हटविल्याच्या नंतर हा जो कंटेनर त्या ट्रकवरून खाली पडलेला आहे तोही बाजूला करण्यात येतो, जेणेकरून ही वाहतूक कोंडी येथे उद्भवलेली आहे ती सुरळीत करून हा मार्ग मोकळा करण्यासाठी आपण बघू शकतो वाहतूक विभागाचे सगळे कर्मचारी येथे झटताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर हा यू टर्न मारताना जो आहे तो बराच वेळा अंदाज जो आहे तो चुकतो आणि त्याचमुळे हा यू टर्न मारताना या मोठ्या गाड्या ज्या आहेत ते अवजड वाहनं पलटी होतात. जानेवारी महिन्यातली ही दुसरी घटना म्हणावी लागेल आणि यापूर्वी ही कित्येकदा अशाच प्रकारे ट्रक येथे पलटी झाल्याच्या घटना ज्या आहेत त्या घडल्या आहेत. त्यामुळे हा यू टर्न जो आहे तो अपघाताचा केंद्रबिंदू ठरतो की काय अशी परिस्थिती जी आहे ती उद्भवताना आपल्याला पाहायला मिळते. आणि आता ट्रक बाजूला केल्याच्या नंतर हा जो कंटेनर आहे तोही बाजूला करण्याचं काम जे आहे ते वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हा ट्रक इथून हटविल्याच्या नंतर आपण बघू शकतो ही वाहतूक कोंडी आता सुरळीत करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातो आणि कुठलीही गाडी येथून स्लिप होऊ नये यासाठी आपण बघू शकतो ठाणे महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या माध्यमातून जे ऑइल येथे सांडलेलं आहे त्याच्यावरती माती टाकली जाते, वाळू टाकली जाते आणि जेणेकरून आपण बघू शकतो गाड्या सुरळीत चालाव्या यासाठी प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत आणि लवकरात लवकर ही वाहतूक कोंडी सुरळीत करून हा मार्ग मोकळा करण्याचं आवाहन जे आहे ते वाहतूक विभागाच्या समोर आणि ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या समोर आहे. आणि कर्मचारी आपण बघू शकतो या ठिकाणी आता गाडी बाजूला केल्याच्या नंतर जे ऑइल येथे सांडलेलं आहे त्याच्यावरती माती टाकून आपण बघू शकतो, जेणेकरून येथून जाणाऱ्या दुचाकी असतील, चार चाकी असतील त्या स्लिप होऊ नये यासाठी वाळू टाकताना आपल्याला इथे माती टाकताना पाहायला मिळतात. अत्यंत धक्कादायक ही घटना म्हणायला लागेल. ठाणे शहरातली जानेवारी महिन्यातली ही दुसरी घटना आहे, तिसरी घटना आहे, सॉरी माफ करा. आणि आपण बघू शकतो यू टर्न मारताना जे ड्रायव्हर असतात त्यांचा अंदाजा चुकतो आणि गाडी पलटी होते. आणि मगाशी आपण जेव्हा लाईव्ह सुरू केलं तेव्हा पाहिलं की कशा प्रकारे गाडी पलटी झाली होती. आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि वाहतूक विभाग यांच्या माध्यमातून तात्काळ प्रयत्न करून आता ट्रक जो पलटी झाला होता तो सरळ करून हटविण्यात आलेला आहे. परंतु जो कंटेनर येथे पडलेला आहे तो कंटेनर जो आहे तो आपण बघू शकतो तो शेजारी करून जे ऑइल इथे सांडले तिथे माती टाकण्याचं काम जे आहे ते सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
कंटेनर आहे तो उलटल्यामुळे कुठेतरी वाहतूक कोंडी झालेली आहे. तुम्हाला माहिती असेल, कॅडबरी कॅडबरीच्या इथे जो अवजड वाहनाचा जो टर्न आहे त्या टर्नवरच हा ट्रक, हा जो कंटेनर आहे तो उलटलेला आहे आणि त्यामुळे
ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
वाहतूक कोंडी झाली होती, परंतु वाहतूक शाखेने हा जो कंटेनर आहे तो बाजूला घेतलेला आहे.
धन्यवाद.